नांदगाव तालुका हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार पंकज भुजबळ यांनी दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षाचे उमेदवार धनराज महाले यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. न्यू इंग्लिश मीडियम स्कूलच्या मैदानात झालेल्या या सभेला शरद पवार यांच्यासह ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, आमदार पंकज भुजबळ, माजी आमदार उत्तम बाबा भालेराव, जिल्हा बँकेचे अद्वय हिरे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तुषार शेवाळे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, अंबादास बनकर, प्रसाद हिरे, येवला बाजार समितीच्या उषा शिंदे, राधाकिसन सोनोने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संदीप जगताप, माजी आमदार अनिल आहेर, माणिकराव शिंदे, देविदास पिंगळे, श्रीराम शेटे, साहेबराव पाटील आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस मित्रपक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. नांदगाव तालुक्याला सतावणारा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आपले प्रथम प्राधान्य राहील अशी ग्वाही राष्ट्रवादीचे उमेदवार धनराज महाले यांनी दिली.
आणि हे संपूर्ण पाणी हे गुजरातमध्ये वाहून जातं. याचा अभ्यास त्या ठिकाणी मग आदरणीय श्रीरामजी शेट्टी साहेब असतील, आमदार नरहरी झिरवाळ असतील, त्या काळात पंकज भाऊ असतील, दिलीप काका असतील किंवा उत्तम बाबा असतील, या लोकांनी सर्वे केला आणि आपल्या शासनाकडून, आघाडीच्या शासनाकडून त्या ठिकाणी 12 वळण योजना सुरू केल्या. मांजरपाड्यासारखा 1 आणि 2 प्रकल्प त्या ठिकाणी मंजूर करून घेतला. आघाडीच्या काळामध्ये ही कामं चालू झाली. आघाडीचं सरकार होतं तोपर्यंत मांजरपाड्याचा 9.5 किलोमीटर बोगद्यापैकी 9 किलोमीटरचा बोगद्याचं काम पूर्ण झालं. 12 वळण योजनांपैकी 5 वळण योजना त्या ठिकाणी पूर्ण झाल्या. त्या 5 वळण योजनांमुळे दिंडोरी तालुक्यातलं वाघाड धरण असेल किंवा करंजबन धरण असेल, हे मुदतीपूर्वीच त्या ठिकाणी भरलं. एवढं काम, त्या चांगलं काम त्या 5 वळण योजनांमुळे झालं. परंतु नंतरच्या काळात हे युतीचं सरकार आलं. साहेब, या युतीचं सरकार आल्यानंतर या ठिकाणी 12 वळण योजनांपैकी 5 वळण योजनांचं योग्य काम झालं असताना सुद्धा त्या ठिकाणी 7 वळण योजना रद्द करण्याचं पाप त्या सरकारने या ठिकाणी केलं. मांजरपाड्यासारखा प्रकल्प त्या ठिकाणी 9 किलोमीटर बोगद्याचं काम पूर्ण झालेलं असताना सुद्धा 500 मीटरचं बोगद्याचं काम त्या 5 वर्षात ह्या सरकारला ह्या ठिकाणी पूर्ण करता आलं नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या विरोधातील हे सरकार या ठिकाणी हे थांबवलं पाहिजे, ही खऱ्या अर्थाने या जनतेची सर्वच या ठिकाणी मागणी आहे. खरं तर साहेब, या ठिकाणी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं हे आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आदरणीय भुजबळ साहेबांनी आपली मदत भविष्यामध्ये या ठिकाणी लागणार आहे. मी या निमित्तानं अशा आपल्या सर्व जनतेला शब्द देतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण मला आशीर्वाद रूपी मतदान केल्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या ठिकाणी नारपारचं आणि हे राहिलेल्या वळण योजना आणि मांजरपाड्याचं काम पूर्ण करून या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातल्या नांदगाव असेल, निफाड असेल, येवला असेल या विभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाण्याची अडचण येते त्या त्या ठिकाणी हे पाणी पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. त्या ठिकाणी मग कोणत्याही परिस्थितीला सामोरे जावं लागलं तरी बेहतर, परंतु हे काम पूर्ण केल्याशिवाय त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.
तर नांदगाव तालुक्यातून सर्वात जास्त मताधिक्य धनराज महाले यांना देऊ असं आमदार पंकज भुजबळ यांनी सांगितलं.
आपले नेते धनराज महाले हे या इथून खासदारकीसाठी इथून उभे आहेत. आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहेत. त्यांचे वडील यांनी सुद्धा या नांदगावची सेवा केली आहे. आज त्यांचे पुत्र आज आपल्या समोर उभे आहेत आणि आपल्याला विश्वास आहे त्यांचा माझ्यासारखंच या त्याच पद्धतीने या नांदगाव तालुक्याची सेवा करतील. त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या 29 तारखेला घड्याळ या ठिकाणी समोरचं बटन दाबून त्यांना निवडून द्यावे हीच विनंती करतो.
निवडणुकीआधी अमित शहांचा कोथळा बाहेर काढण्याची भाषा करणारे उद्धव ठाकरे आता शहांच्या गळ्यात गळा घालून फिरत असल्याची टीका छगन भुजबळ यांनी केली.
उद्धव ठाकरे तुम्ही जाऊन बसला का तिकडे? उद्धव ठाकरे म्हणाले सरकार निर्लज्ज आहे का? सरकार निर्लज्ज. मग तुम्ही त्यांच्यावर बसला, मग तुम्ही कोण? निर्लज्ज न बोला. राम मंदिर तुम्ही बांधता का मी बांधू? सामनाच आहे बघा. गेले तिकडे राम मंदिर बांधायला, आतमध्ये घेतलंच नाही त्यांना अयोध्येमध्ये. नदीवर गेले, पूजा केली, आरती केली, आले परत. काय काय बोलत होते हे? अफजल खान दिल्ली से आया है, महाराष्ट्राच्या मातीत त्याला काढून टाकू. म्हणजे कोण? अमित शाह. मागच्या आठवड्यामध्ये अमित शहाचा फॉर्म भरायला गेले तिकडे गुजरातमध्ये. अमित शाह पण म्हणाले आओ आओ आओ. मी म्हटलं आता अमित शाह गेला का मग? छत्रपतीचा इतिहास आणि ते सगळं डोळ्यासमोर आलं की अफजल खानाला भेटायला हा महाराष्ट्राचा योद्धा गेला आणि छत्रपतीचं नेहमी नाव घेतो. आता ते म्हटलं गेलाच, आओ आओ म्हटल्यानंतर त्याने घेतला त्यांना, आओ भेटला. मला वाटलं आता वाघ नका वगैरे काय काढून तरी गेलाच म्हटलं. आता कसलं काय वाघ नका नाही काहीच नाही, गुदगुल्या करून परत आला.
पवार साहेब आणि राहुल गांधी यांचे हात बळकट करण्यासाठी धनराज महालेंना प्रचंड बहुमताने आपण निवडून देऊया.
तालुक्यातील शेतकरी, कामगार आणि पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वांनी एकजुटीनं धनराज महाले यांना निवडून आणा असं आवाहन पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं.
आणि त्या मताचा अधिकार वापरायच्या संबंधीची संधी आज आपल्या सगळ्यांच्या समोर आली. आज या ठिकाणी आदिवासींच्यासाठी जागा, त्या आदिवासींच्या जागेच्यासाठी इथे धनराज महाल्यांच्यासारखं तरुण तुम्ही उभा केला, आमदार म्हणून काम केलं. त्यांचे वडील हरिभाऊ माझ्याबरोबर होते. अखंडपणानं आदिवासींचं काम असो, शेतकऱ्यांच्यासाठी काम असो, सतत झटणारा घटक, कधी विश्रांती ही त्यांना माहिती नाही. आणि त्यामुळे त्यांनी सेवा केली आपल्या सगळ्याची आणि विनम्रता कधी सोडली नाही. अनेक वर्ष खासदारकी आली, आमदारकी आली, पण डोक्यामध्ये सत्तेची गुर्मी कधी जाऊन दिली नाही, नम्रता कायम केली. अशा प्रकारची परिस्थिती ही हरिभाऊची होती आणि तो वारसा चालवायच्यासाठी आज त्यांचे चिरंजीव राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि मित्र पक्षांच्या वतीनं लोकसभेला उभे आहेत. त्यांच्यासाठी आपला बटन दाबून घड्याळाच्या समोर त्यांना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवा. मी तुम्हाला खात्री देतो, आज मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हिंडतो, जास्तीत जास्त खासदार महाराष्ट्रात आणायचे, कुणाला कोणतं पद मिळावं काय या संबंधीचा यत्किंचित विचार माझ्या मनामध्ये नाही. मला फक्त या कष्ट करायला सन्मानाचे दिवस येण्याच्यासाठी एक जबरदस्त खासदारांचा संच आम्हा लोकांच्या बरोबर पार्लमेंटमध्ये उभा राहायला पाहिजे. ती शक्ती तुम्ही दिली तर मी तुम्हाला खात्री देतो की तुम्हा लोकांच्या प्रश्नाच्या सोडवणुकीच्यासाठी या अधिकाराचा, सत्तेचा वापर आम्ही लोक निश्चितपणाने करू, हा विश्वास आज या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो.
दरम्यान प्रचारात माजी आमदार धनराज महाले यांनी आघाडी घेतली असून येवला, नांदगाव, मनमाड, विंचूर, लासलगाव, सुरगाणा, कळवण, पेठ आदी भागातून महाले यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे यंदा परिवर्तन अटळ असल्याचं दिंडोरी लोकसभा मतदारसंघात बोललं जात आहे. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.